नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील दुधगंगा नदीला तहसीलदार, प्रांताधिकारी यांच्याकडून पूरपरिस्थितीची पाहणी. सदलगा येथील दुधगंगा नदीपात्राच्या पाण्यात वाढ होत असून एका ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्याने रस्ता बंद झालाय. पण सध्या दुधगंगा नदीवरील सेतू अद्याप पाण्याच्या पातळीपासून उंचावर असल्याने वाहतुकीला कोणताही धोका नाही. पण शेतमळ्यात वस्तीला असलेल्या शेतकरी आणि कुटुंबियांनी पुराचा धोका संभवताच सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याची तयारी ठेवावी, असं आवाहन उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी यांनी केलं आहे. सदलगा बोरगाव दरम्यान दुधगंगा नदीच्या पूरपरिस्थितीची पाहणी करून ते बोलत होते. ते म्हणाले, शहराला सध्या सदलगा एकसंबा, सदलगा नेज, सदलगा नागराळ, सदलगा शमणेवाडी, सदलगा बोरगाव असे सर्व मार्ग खुले आहेत. चिकोडी सदलगा भागात पावसाने आज थोडीफार उसंत घेतली आहे. पाणलोट क्षेत्रातील पावसाच्या नियमिततेवर पुराची धोकापातळी ठरणार आहे. नदीकाठच्या नागरिकांनी घाबरून जाऊ नये, पण रस्ता बंद होण्यापूर्वी सर्वांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे. पूरस्थितीची पाहणी करून स्थानिक महसूल आणि नगरसभेच्या अधिकाऱ्यांशी त्यांनी परिस्थितीबाबत चर्चा केली. चिकोडी तालुक्यातील केवळ मलिकवाड दत्तवाड हा एकमेव बंधारा पाण्याखाली गेल्यानंतर तेथील वाहतूक ठप्प आहे. उर्वरित मार्गाने सर्व गावांना वाहतूक सुरू आहे. सदलगा येथे दुधगंगा नदीची धोका पातळी 538 मीटर असून सध्या 532.278 मीटर पातळी असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, उपतहसीलदार PB Shilwant, महसूल निरीक्षक CB Honkali, नगरसभेचे मुख्याधिकारी SV Bhosale, आरोग्य निरीक्षक PB Gardale, तालुका पंचायतीचे सहाय्यक कार्यकारी अधिकारी शिवानंद शिरगावी, तलाठी PB Kalge आदी उपस्थित होते. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.